बघा, वर्ग 9चं जे चौथं चॅप्टर आहे त्याच्यामधला सर्वात शेवटचा सराव संच आहे आपला 4.3 भूमितीचा. 2 झाले, तिसरा आहे कन्स्ट्रक्शनचा. आता याच्यामध्ये काय, त्रिकोणाची परिमिती आणि पायालगतचे दोन्ही कोन दिले असता त्रिकोण काढणे. To construct a triangle if its perimeter, base and the angle which included the base are given. पहिला क्वेश्चन आहे, त्रिकोण PQR असा काढा की कोन Q 70 अंश, कोन R 80 अंश आणि PQ अधिक QR अधिक PR बरोबर 9.5 सेंटीमीटर आलं पाहिजे. तिघांची म्हणजे त्रिकोण काढल्यानंतर तिघांची मिळून बेरीज 9.5 सेंटीमीटर आली पाहिजे. Construct triangle PQR in which angle Q is equal to 70 degree, angle R is equal to 80 degree and PQ plus QR plus PR is equal to 9.5 centimeter. एकदम इझी आहे. सर्वात आधी जे माप आहे ते घेऊन टाकायचं. 9.5 सेंटीमीटर आहे. बघा, घेऊन टाकू आपण 9.5 सेंटीमीटर. स्केलवरती घेतलं 9.5 म्हणजे 9 सेंटीमीटर आणि 5 मिलीमीटर. त्याला या त्रिकोणाव्यतिरिक्त वेगळे नावं द्यायची. PQR सोडून कुठलंही नाव द्या. PQR सोडून कुठलंही, याला देतो मी M आणि याला देतो N. PQR सोडून MN दिलं. मग आता काय सांगितलं, PQRचा पहिला कोण कोणचा येईल, Q, त्याच्यानंतर कोणचा येईल, R. आता Qचं अर्ध माप घ्यायचं. इथं समजा Q, इथं R येणार कुठंतरी समोर. Qचं अर्ध किती येते, 35 अंश. तेवढं चॉकमध्ये सॉरी डीमध्ये अर्ध घ्यायचं, हाफ, 35 अंश, 35, 35. त्याच्यानंतर 35 अंश घेतलं, स्केलच्या सहाय्यानं रे काढा. 35 डिग्री घेतलं ना आपण, किरण काढला, हा काढला, झालं. आणि इकडे आपला R असणार, R आहे 80, 80च्या अर्धा किती, 40. एनवरून 40 घ्या, 40. 10, 20, 30, 40. त्याच्यामधून एक रे म्हणजे किरण काढा.
हे आपण अर्ध घेतलं आहे. हे 70च्या अर्ध किती घेतलं होतं? 35 अंश. आणि 80च्या अर्ध किती घेतलं आपण? 40 अंश. लक्षात असू दे. मग काय करायचं, याला आपल्या त्रिकोणाचं नाव द्या. त्रिकोणाचा पहिला QR तर येणारच आहे कुठंतरी, आणि हा कोणचा असणार आहे आपला पहिला पॉईंट पी पी असणार आहे. आता PM आणि PN दुभागायची आपल्याला. काय करा, M आणि P, त्याचप्रमाणे N dot करून घ्या, घेतला. आता PN दुभागायची, कशी दुभागत असतो आपण? अर्ध्यापेक्षा जास्त अंतर, एक आर्क वरती एक आर्क खाली. तेच P या बिंदूवर एक आर्क वरती एक आर्क खाली. दोन्ही आर्क जिथं छेदले त्याच्यामधून परपेंडिक्युलर म्हणजे लंब काढत असतो. तिन्ही गणित सेम आहे, सेम असेच काढायचे आहे. झालं, हा तुम्ही 90 डिग्री दाखवा. त्याच पद्धतीनं आता PM अर्ध्यापेक्षा जास्त डिस्टन्स घ्यायचं चॉकमध्ये, एक आर्क वरती मारायचा, एक आर्क खाली मारायचा. तेच M या बिंदूवर ठेवायचं, एक आर्क वरती एक आर्क खाली. दोन्ही आर्क कुठं छेदत आहे, दोन्ही आर्क जिथं छेदतात त्यांच्यामधून काढा परपेंडिक्युलर. आता हे दोन्ही परपेंडिक्युलर कुठं छेदतात, जे आपण MN काढली तिथं त्याला पॉईंट करायचं. इथं हा इथं हा असणार आहे आपला Q आणि हा असणार आहे आपला R. PQ आणि PR जोडून घ्या स्केलच्या सहाय्यानं.
आणि PQ आणि PR जोडला, त्यांची मापं द्या. हा 70 अंश आणि R हा किती अंश? 80 अंश. अशा पद्धतीनं आपला त्रिकोण तयार झाला. सेम प्रोसेस तिन्ही गणितामध्ये तीच आहे. बघा, दुसरं एक्झाम्पल आहे, त्रिकोण XYZ असा काढा की कोन Y बरोबर 58 अंश, कोन X बरोबर 46 अंश आणि त्रिकोणाची परिमिती 10.5 centimetre. Construct triangle XYZ in which angle Y is equal to 58 degree, angle X is equal to 46 degree and perimeter of triangle is 10.5 centimeter. मग आता आपल्याला 10.5 सेंटीमीटर सांगितलं, तेवढं घ्या. याला तुम्हाला सांगितलं त्रिकोणाव्यतिरिक्त XYच्या व्यतिरिक्त कुठले नावं द्या. M N. मागच्या गणितामध्ये माप टाकलं नाही, आता या एक्झाम्पलमध्ये माप टाकायचं आहे. तुम्ही मागच्या एक्झाम्पलमध्ये टाकसाल, माझं लक्ष नाही राहिलं माप टाकायचं. 10.5 सेंटीमीटर. त्याच्यानंतर आता पहिला कोन येणार आहे आपला कुठला, येता पहिला एक्स नंतर वाय. मग एकच्या 46च्या अर्धे किती बघा, किती येतील? 23, बरोबर आहे. मग एम घ्या व्यवस्थित, ॲट 23, 20 आणि त्याच्यासमोर 3 रेषा, 3 मिलीमीटर, 1 2 3, 23. त्याच्यामधून लांब रे काढा, काढला, माप द्या 23 डिग्री. त्याच्यानंतर येईन 58 आहे, 58च्या अर्धे किती? 29, बरोबर आहे, 29. मग एनवरती घ्या 29, 20 आणि 5 25 आणि 4 29, हा 30ला 1 मिलीमीटर कमी.
त्याच्यामधून काढा. हे किती आहे? 29. आणि याला आपलं पॉईंट करा. वाय एक्स वाय झाला आपला. हा कोणता असणार आहे आपला? झेड. हा असणार आहे झेड. मग आता काय करायचं आहे? एम झेड आणि एन झेड दुभागायची पॉईंट करून घ्या. अर्ध्यापेक्षा जास्त अंदाजे अंतर घ्यायचं. एक आर्कवरती, एक आर्क खाली. तुम्ही पेन्सिलला काढजा. आता मी तुम्हाला दिसायसाठी पेन घेत आहे. झालं. तर इकडे अर्ध्यापेक्षा जास्त अंतर घ्या. एक आर्कवरती, एक आर्क खाली. एम या बिंदूवर एक आर्क वरती, एक आर्क खाली. दोन्ही आर्कमधून परपेंडिक्युलर काढा. ते 90 अंश दाखवा. आणि एम एनला कोण्या कोण्या पॉईंटमध्ये छेदते? इथं छेदत असेल, हा झाला आपला एक्स, आणि इथं छेदत असेल हा लंब, हा झाला वाय. आणि झेड एक्स आणि झेड वाय जोडून घ्या. आता एक्स हा 23 दुनी 46 म्हणजे 46 डिग्री आणि हा 58 डिग्री. आणि तुम्ही जर मापलं तर कोणही हा 46चा आणि हा 58चाच भरेल. त्याच्यानंतर या तिन्ही बाजूंची बेरीज म्हणजे एक्स वाय अधिक एक्स झेड अधिक वाय झेड यांची बेरीज केली तर ती 10.5 सेंटीमीटरच भरणार. अशा पद्धतीने दुसरा क्वेश्चन झाला. आता लास्टचा क्वेश्चन आहे आपला तिसरा, सेम असाच आहे. एल एम एन काढा, एम एन दिलं, माप आणि बेरीज दिली 11 सेंटीमीटर. आता 11 सेंटीमीटर दिलेलं आहे, तेवढं घ्यायचं. बघा, एल एम एन सोडून कुठले नाव द्या, ए बी.
माप देऊन टाकू 11 सेंटीमीटर. झालं. त्याच्यानंतर आपल्याला माहीत आहे पहिले येणार एम, नंतर येणार आहे एन. मग एमच्या अर्धा 60च्या अर्धा किती? 30. 10 20 30 झालं. काढा रे, काढला, त्याला माप द्या 30 अंश बी म्हणजे आता एनच्या साईडचा 80च्या निम्म्य 40, 10 20 30 40, 40 डिग्री. आणि हे दोन्ही जिथं छेदतात आपला त्रिकोण एम एन तर आहे, म्हणजे हा आहे एल आपला. त्याच्यानंतर काय सांगितलं? बी एल ए काय करायचं? पहिले बी एल अर्ध्यापेक्षा जास्त अंतर, एक आर्क वरती एक आर्क खाली, एल वरती ठेवा, एक आर्क वरती एक आर्क खाली, दोन्ही आर्क कुठं छेदतात त्यांच्यामधून परपेंडिक्युलर काढा. आणि हा जो परपेंडिक्युलर इथं छेदत आहे हा पॉईंट कोणता असणार आहे आपला? एन. कोणचा असणार आहे? एन. तसंच आता ए एल अर्ध्यापेक्षा जास्त अंतर, एक आर्क वरती एक आर्क खाली, तो चौक उचलायचा, ए या बिंदूवर ठेवायचा, एक आर्क वरती एक आर्क खाली.
त्याच्यामधून लंब परपेंडिक्युलर काढला, 90 अंश दाखवा आणि तो परपेंडिक्युलर ज्या इथं ए बीला जिथं छेदत असेल तो कुठला पॉईंट येणार आहे आपला त्रिकोणाचा? एम. एल एम आणि एल एन स्केलच्या सहाय्याने जोडून घ्या. अशा पद्धतीने एल एम एन त्रिकोण तयार झाला. तुम्ही मापलं तर यम हा 60च अंशाचा भरेल आणि एन हा 80च अंशाचा भरेल, त्याच्यापेक्षा कमी नाही, जास्त नाही. त्यानंतर एल एम, एम एन, एन एलची जर बेरीज केली तिने याची मापून तर ते 11 सेंटीमीटर भरणार. इथं एक्झरसाईज संपली. धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.